जय श्रीराम श्री, श्री रामलल्ला म्हणतात ज्या स्त्रिया ही चार कामे पतीच्या आधी करतात त्यांना पाप लागते मित्रांनो भगवान श्री सांगितलं की ही चार कामे स्त्रीने तिच्या नवऱ्याचा अगोदर करू नयेत मित्रांनो स्त्रीला घराची लक्ष्मी समजले जाते असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री सुखी आहे ज्या घरामध्ये स्त्रीला मान सम्मान आहे अशा घरांमध्ये सर्व देवी देवता निवास करत असतात असे घर नेहमी सुख समृद्धीने संपन्न असते आणि ज्या घरामध्ये स्त्री दुःखी असते तिच्या वेळोवेळी अपमान केला जातो अशा ठिकाणी दुःख रोग आजारपण दरिद्रता तळ ठोकून राहते आपल्या देशांमध्ये पुरातन कालापासून स्त्रीची पूजा केली जाते कारण स्त्री नेहमी सुखी समृद्धी वाढवत असते जर ती स्त्री तिच्या नियमांचं आणि आदर्शाचं पालन करत नसेल तर अशा घरांमध्ये दुःख भांडण आणि उत्पन्न होऊ शकतो आज मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्या गोष्टी एका गृहिणीने नवऱ्याच्या अगोदर बिलकुल करू नयेत तर मित्रांनो आनंद रामायणामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्री रामांनी स्त्रियांना खूपच चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत आपल्या घरातील स्त्री जर त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये अवलंबते अशी बर तर अशी स्त्री नेहमीच त्या घरातील पुरुषांची प्रिय आवडती स्त्री बनून राहते आणि त्याचबरोबर अशा घरांमध्ये कधीच गरिबी किंवा भांडणाचे वातावरण निर्माण होत नाही तर मित्रांनो ना तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवट पर्यंत अगदी लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या घरातील स्त्रियांना सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून दाखवा मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती करते तुम्ही जर अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा त्याचबरोबर मित्रांनो प्रभू श्रीरामासाठी व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये प्रभू श्रीरामांचा जयघोष हा झालाच पाहिजे तर मित्रांनो ही घटना त्यावेळेची आहे जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येचे राजा होते त्यांचे दोन पुत्र लव आणि कुश यांचा विवाह झाला होता त्यावेळेला सीता माता अयोध्येच्या महालामध्ये महाराणी बनून राहत होत्या आता इथे काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की सीता माता महाराणी बनून अयोध्येच्या महालामध्ये कधी राहिली होती तर मित्रांनो ही ती तर ऋषी वाल्मिकीच्या आश्रमातून परत आल्यानंतर धरणी मातीमध्ये सामावून गेली होती आणि त्यावेळी लवकुश यांचे लग्न सुद्धा झाले नव्हते ते त्यावेळेला किशोरवयीन होते तर मित्रांनो या बाबतीत मनामध्ये संभ्रम बिलकुल ठेवू नका प्रभू श्रीरामाचा अवतार एकाच वेळेला झालेला नाही तर प्रत्येक कल्पमध्ये प्रभू श्रीरामाचा अवतार झालेला आहे स्वामी तुलसीदास यांनी सुद्धा सांगितलं आहे की कल्पकल्प कल्प प्रति प्रभू अवतारही चारू चरित्र नाना विधी करही आणि ही कथा एका वेगळ्या कल्पाची आहे ज्यामध्ये सीता माता धरणीमध्ये सामावते आणि प्रभू श्रीराम मातेला धरती मातेकडून पुन्हा मागून घेतात या कल्प कल्पमध्ये युगामध्ये भगवान श्रीरामाने अकरा हजार वर्ष अयोध्येवर राज्य केले होते जेव्हा प्रभू श्रीरामांच्या दोन्ही पुत्रांचा लव आणि कुशचा विवाह साला होता तेव्हा एके दिवशी त्यांच्या सोयऱ्याकडून काही भेटवस्तू आल्या होत्या सुंदर सुंदर फुलांनी आणि फळांनी सजवलेल्या टोपल्या होत्या भगवान श्रीरामांनी त्या टोपल्यांमधील काही टोपल्या सीता मात्याकडे पाठवल्या आणि काही टोपल्या श्रीराम आणि भावांमध्ये वाटल्या होत्या मित्रांनो झालं असं की सीता मातेकडे ज्या टोपल्या गेल्या होत्या त्यातील एका टोपलीला सीता माता खोलून पाहू लागले त्यांनी पाहिलं ला की टोपलीमध्ये सुंदर कमळाचे फुल ठेवलेले आहे आता सीतेने त्यातील एक कमळाचे फुल उचलले आणि त्याच्या सुगंध घेऊ लागल्या सीता मातेने हा विचार केला नाही की अजून त्या फुलांचा सुगंध माझ्या स्वामींनी घेतलेला नाही तर मी कसा घेऊ त्यांनी या फुलाला प्रभू श्रीरामांना अर्पण न करताच त्या फुलाचा सुगंध घेतला या गोष्टीला तुम्ही सीता मातेची एक चूक समजू शकता की माझ्या जगाला काहीतरी शिक्षा देण्याचे एक माध्यम समजू शकता कारण मित्रांनो देवाकडून कधीच कोणती चूक घडत नाही आणि जर ते असे कोणते चूक दाखवत असतील तर त्याचा उद्देश देखील हाच असतो की मानव जातीला यामधून काहीतरी शिक्षा देणे ज्याप्रमाणे पंचवटी मध्ये सीता मातेने रावणाच्या मागण्यांनी रावणाला भिक्षा दिली होती त्यावेळी त्यांनी अखंड नारी जातीला ही शिक्षा दिली कि जेव्हा आपण कुठलाही साधू संत गरीब उपाशी पोटी आपल्या द्वाराजवळ येत असेल तर अशा वेळी त्याला निराश करू नये सोबतच त्यांनी लक्ष्मण रेखाला पार करून हे सुद्धा सांगितले की कुठल्याही साधू संतांवर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपले स्वतःचे सुरक्षा कवच तोडून बाहेर जाऊ नये कारण साधू वेशात सुद्धा कुठला दानव येऊ शकतो स्वतः जगदंबा होती तिला माहीत होते की हा कोणी साधू नाही तर राक्षस आहे आणि तरी सुद्धा या जगातील सर्व स्त्रियांना शिक्षा देण्याच्या हेतूने मातेने ही लीला रचली जेव्हा सीता माता यांच्या महालात बसून कमलाचा सुगंध घेत होती तेव्हा अंतर्यामी भगवान श्रीराम आपल्या दरबारात बसून हे सर्व दृश्य पाहत होते त्यांनी खूप वेळा या गोष्टीवर विचार केला कि जनकानंदनी सीतेच्या या कार्याने जगातील समस्त स्त्रियांना कोणता संदेश जाऊ शकतो मी सुगंध न घेण्यापूर्वीच सीतेने त्या कमळाचा सुगंध घेतला आहे शिलवान पतिव्रता स्त्रीमध्ये हा गुण असू नये कोणताही स्वादिष्ट पकवान किंवा सुंदर पदार्थ जर नवऱ्याच्या अगोदर खायचाच आहे तर अशा वेळी सर्वप्रथम नवऱ्याची अनुमती घेऊन किंवा नवऱ्याला तो पदार्थ दिल्यानंतरच त्याचा आस्वाद घ्या आणि त्यामुळे पतीचा अपमान केल्याचा दोष लागणार नाही एका स्त्रीला पृथ्वीसारखा सहनशील आणि संतुष्ट असायला हवं कारण सर्वांना खाऊ घालण्याचे काम स्त्रीचे असते आणि म्हणून स्त्री ही महान आहे जी सर्वाच्या खाण्यापिण्याची चिंता ठेवत असते असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री नसते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवण्याचे सुख सुद्धा मिळत नाही आणि म्हणूनच म्हणतात की स्त्री शिवाय घर हे घर नसते एक स्त्री घराला सजवत असते आणि म्हणूनच तिला गृहिणी म्हणतात तुम्ही तुमचं घर कितीही सुंदर बनवा त्याला कितीही सजवा कितीही चमकवा परंतु जेव्हापर्यंत त्या घरामध्ये स्त्री नसेल तेव्हापर्यंत त्या घराला घरपण नसेल त्या घराची कोणतीही शोभा नसेल प्रभू श्रीरामांनी विचार केला जर मी यावेळी शांत राहिलो तर सीता मातेने दाखवलेले या मार्गावरील जगातील सर्व स्त्रिया चालतील आणि हाच विचार करून ते सीता माते जवळ गेले ते सीता मातेला एक शब्दही बोलले नाहीत तर ते नेहमीप्रमाणे सीता मातेचे वेगवेगळ्या गोष्टीत कौतुक करत होते इथे भगवान श्रीराम पुरुषांसाठी सुद्धा एक खूप महत्वपूर्ण संदेश देत आहेत तुमच्या घरातील स्त्रीकडून जर कोणी कोणतीही चूक घडली असेल तर पुरुषांनी हे कायम लक्षात ठेवावे की त्यांनी एकदमच त्यांच्या अंगावर धावून जाऊ नये तर त्यांनी त्या स्त्रीला अशा प्रकारे समजावे की तिला तिची चूकही समजून येईल आणि तिला अपमानित सुद्धा वाटणार नाही कोणत्याही अपशब्दाचा वापर करू नये असे शब्द घरामध्ये वादविवाद घरामध्ये अंतर निर्माण करतात वेगळे सुद्धा करतात नात्यामध्ये कटुपणा अशा वेळी ते रागाने लाल बुंद होऊन जातात नको नको ते शब्द तिला बोलतात शेजाऱ्या बाजारांच्या समोर तिला घालून पाडून बोलतात तिला मारू लागतात जो काम बिघडायचं होतं जी चूक व्हायची होती ती आता झाली आहे आता तुम्ही तिला घालून पाडून बोलण्याने अपशब्द बोलण्याने मारल्याने ती चूक सुधारणार नाही तर यामुळे तुमच्या नात्यांमध्येच दुरावा येऊ योग शकतो योग्य हेच आहे की तुम्ही चूक करणाऱ्याला अशा प्रकारे समजावा की त्याला वाईटही वाटणार नाही आणि त्याच्या चूकही त्याला जाणीव सुद्धा होईल ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सीता मातेला समजावलं होतं श्रीरामांनी सीता मातेला कशा प्रकारे समजावलं होतं आपण पुढे जाणून घेऊया जेव्हा प्रभू श्रीराम सीता माते जवळ जाऊन बसले त्यांच्या सोबत बोलू लागले तेव्हा सीता मातेने सुद्धा मिळालेल्या त्या भेटवस्तू प्रभू श्रीरामांसमोर ठेवल्या प्रभू श्रीरामांनी त्या टोपल्यांमधून काही फळ बाहेर काढले आणि ते त्याचा आस्वाद घेऊ लागले आणि सीता मातेला सुद्धा त्या त्यातील त्यातील काही फळ दिले भगवान श्रीराम यांनी हा विषय अजून काढलाच नव्हता की मी फुलाचा सुगंध घेण्यापूर्वीच तुम्ही त्या फुलाचा सुगंध का घेतला हळूहळू खूप दिवस निघून गेले एके दिवशी सीता मातेने एकादशीचे व्रत केले होते आणि द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीच्या बागेमध्ये गेल्या तिथे जाऊन त्यांनी तुळशीची पूजा केली आणि तुळशीला परिक्रमा सुद्धा केली एकादशीचे व्रत ठेवल्यामुळे सीता मातेचा शरीरामध्ये मा थोड थोडी थोड थोडी थकावट आली होती आणि अशामध्ये मा सीता मातेच्या साडीच्या पदरामध्ये मा तुळशीचे एक पान अडकून तुटून ते पृथ्वीवर पडले द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीचा तुळशी पात्राला तुटलेला पाहून केला मी तर खूप मोठा अपराध केला आहे आणि हाच विचार करून थोडी भयभीत झाली आणि त्यांनी त्या तुळशी पात्राला उचलून त्याला प्रणाम करून पुन्हा त्या बगीच्या मध्ये ठेवला आणि गुपचूप पुन्हा त्यांच्या महालामध्ये परत आल्या योगायोगाने त्याच वेळी श्री राम श्री नाराज होणे आले होते प्रभू श्रीरामांनी नारद मुलीचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले आणि त्यांना आसनावर बसण्यास सांगितले प्रभू श्रीरामांनी सीता मातेला भोजन वाढण्यास सांगितले माता सीतेने दोन ताटामध्ये भोजन वाढले एक ताट प्रभू श्रीरामांसमोर ठेवले आणि दुसरे ताट श्री नारद मुलीच्या मुन मुली जवळ घेऊन जाण्यासाठी त्यांनी झाल्या तेव्हा नाराज नारद मुनी म्हणाले हे माता मला क्षमा करा आज मी तुम्ही वाढलेले अन्न नाही खाऊ शकत कारण आज तुम्ही एक खूप मोठे पाक केले आहे आज द्वादशी आहे आणि द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक तुळशी पत्र तोडले आहे असे म्हणतात की द्वादशीला संक्रांतीला आणि मंगळवारी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी सूर्यास्ताच्या आधी आणि घरामध्ये नवीन बालक जन्माला आल्यानंतर कोणाचा दिगंत झाल्यानंतर जे लोक तुळशी पत्र तोडतात ते लोक या जगातील एका मोठ्या महापापाचे धणी बनतात आणि म्हणूनच आज मी तुम्ही वाढलेले अन्न खाऊ नाही खाऊ शकत भगवान श्री रामांना हे सर्व तर माहितच होत कारण या सर्व लिलेचे करता करविता होते आणि त्यांच्या इच्छेने हे सर्व करत होते हे सर्व जाणून सुद्धा प्रभू श्रीराम मुलींना विचारू लागले हे देवाची या बापापासून मुक्तता हे देवशी या पापापासून मुक्तता मिळवण्याचा कोणता उपाय नाही का जर तुम्हाला यावरील उपाय माहीत असेल तर देवी सीतेला हा उपाय सांगून त्यांना या अपराधापासून मुक्त करा नारद म्हणू लागले हे भगवंत याचा एकच उपाय आहे जर देवीची तात्या तुटलेल्या तुळशीची पत्राला तिच्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीच्या झाडावर पुन्हा जोडू शकली तर सीता माता या पापापासून मुक्त होऊ शकते सीता माता म्हणू लागले हे देवर्षी यामध्ये अशी कोणती मोठी गोष्ट आहे मी माझ्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशी पत्राला त्या झाडासोबत आत्ता लगेच जोडते एवढं बोलून सीता माता पुन्हा त्या तुळशीच्या बागेमध्ये गेली आणि त्या तुटलेल्या तुळशी पत्राला प्रणाम करून भक्तीपूर्वक भावनेने म्हणू लागले हे तुळशी माता जर माझ्या मध्ये धर्माची शक्ती असेल तर हे तुटलेले तुळशी पत्र पुन्हा तुझ्या अंगासोबत जोडून घे असे म्हणून जेव्हा सीता मातेने समोर पाहिले तेव्हा तो तुळशी पत्र तुळशीच्या झाडाला पुन्हा जोडला गेला नाही आणि हे सर्व पाहून सीता मातेला खूप जास्त दुःख झाले सीता माता विचार करू लागली की मी असं कोणतं कार्य केलं आहे ज्यामुळे माझा पतीव्रता धर्माची शक्ती कमी झाली आहे सीतामाता खूपच दुखी झाली तिला खूप वाईट वाटत होते नारद मुनींनी पाहिले की माता सीता खूप जास्त दुखी आहे तेव्हा ते मातेच्या जवळ गेले आणि मातेला गे माते समजावलेला समजावू लागले हे माते या तुळशी पत्राला न जोडण्याचं कारण हेच आहे की तुम्ही प्रभू श्रीरामाच्या आधी कमल पुष्पाचा सुगंध घेतला होता पतिव्रता स्त्रीने हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे कि तिच्या पतीने आनंदाने त्या पुष्पाचा सुगंध घेतला नसेल तर अशा वेळी स्वतःने सुद्धा कुठल्याही पुष्पाचा सुगंध घेऊ नये आता तुम्ही एक काम करा तुम्ही तुळशी पत्रालाही बोला की हे तुळशी पत्रा जर मी त्या कमल पुष्पाचा सुगंध घेण्या व्यतिरिक्त दुसरा कोणत्याही प्रतीचा निराधार केला नसेल तर तुम्ही तुमच्या तुटलेल्या स्थानावर जाऊन पुन्हा जोडून जा नारद मुनीच्या म्हणण्यानुसार पुन्हा तुळशी पत्राची प्रार्थना केली आणि म्हटलं हे तुळशी माता कमल पुष्पाचा सुगंध घेण्या व्यतिरिक्त जर माझ्याकडून तर तुम्ही तुमच्या स्थानावर जाऊन जोडून जा सीता मातेच्या एवढ्या बोलण्यानंतर लगेचच तुळशी पत्र जाऊन पुन्हा त्याच्या स्थानावर जोडले गेले सर्व देवी देवतांनी ऋषी मुनी सीता मातेचा जय जयकार केला आणि त्याच वेळेला प्रभू श्री रामाने जवळ घेतले आणि म्हणू लागले हे देवी ही सर्व माझ्याद्वारे रचली गेलेली एक लीला होती माझ्या इच्छेनेच ते तुळशी पत्र तुटले होते तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे सर्व केले होते माझ्या बोलण्यानुसार असणाऱ्या मुलींनी तुम्ही दिलेल्या अन्नग्रहण केले नाही आणि म्हणूनच तुम्ही नाराज मुलींना क्षमा करा सर्व नारी जातीला मी तुमच्या मार्फत एक शिकवण दिली आहे की त्यांनी त्यांच्या नवऱ्याचा पूर्वी कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेऊ नये धर्माची स्थापना करण्यासाठी सज्जनांनी रक्ष करण्यासाठी आणि दृष्टांचा विनाश करण्यासाठी मी हा अवतार घेतला आहे स्त्रियांनी त्यांच्या विवेक बुद्धीने पतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे स्त्रियांनी कधीसे चार काम त्यांच्या नवऱ्याच्या पूर्वी करू नयेत पहिले काम कोणत्याही गोष्टीचा उपभोग नवऱ्याच्या पूर्वी घेऊ नये आणि जर घ्यायचे असेल तर नवऱ्यासोबत किंवा नवऱ्याची अनुमती घेऊनच घ्यावे दुसरे काम कुठल्याही अनोळखी व्यक्ती सोबत वार्तालाप करू नये जर तुमच्या घरी कुठलीही अपरिचित व्यक्ती किंवा बाहेरचा व्यक्ती आला असेल आणि जर तो परिचित असेल तरी सुद्धा नवरा असताना त्याच्यासोबत वार्तालाप करू नये तिसरी गोष्ट नवऱ्याचा सल्ला घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात करू नये चौथी गोष्ट नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला घरी बोलावू नये आणि त्यांच्या सोबत कुठेही जाऊ नये स्वतःच्या वडिलांच्या घरी सुद्धा नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय जाऊ नये संकट काळामध्ये स्त्रिया स्वतः निर्णय घेऊ शकतात त्यांच्या खाजगी गोष्टी किंवा मान अपमानाच्या गोष्टी जर दुसऱ्या कोणाला सांगायचे असतील तर अशा वेळी नवऱ्याला प्रथम बोलू द्यावे असे केल्याने स्त्रियांचा स्वाभिमान सम्मान सदैव टिकून राहतो तर मित्रांनो तुम्हाला ही आजची माझी माहिती व ही पौराणिक कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद